नाही, आपण बघतो की जेव्हापासनं राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब झाले आहे, राज्यानं अनेक क्षेत्रात अनेक मोठे कामं केले आहे, फार चांगली कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणूनच आपण बघितलं की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीनं ह्या राज्यातल्या जनतेनं एक साईड मॅन्डेट हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूनं त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळं लोकांचं लक्ष विचलित करण्याकरिता आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहे, मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा लोकांचं मन विचलित करून त्या ठिकाणी काहीतरी विघ्न निर्माण करता येते का, ह्या पद्धतीचं काम काही संघटनांच्या माध्यमातून, काही व्यक्तींच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालते. परंतु ह्या राज्यातला जनतेचा पूर्णपणे विश्वास राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांच्यावरती निश्चितच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती एक दिशेने एकमताने निवडून येईल ठिकाणी करणार.
अजित पवारांचं एक वक्तव्य शेतकऱ्यांच्या संदर्भात समोर आलेलं आहे. कर्जफेडीची सवय शेतकऱ्यांनी लावावी, फुकटात कसं मिळणार, असं वक्तव्य.
नाही, त्यांचा अर्थ तो नव्हता. त्यांचा अर्थ हा होता की शेतकऱ्यांना निश्चितपणे कर्जमुक्ती झालीच पाहिजे, परंतु त्याला कायमस्वरूपी याच्यातून बाहेर काढून शेतकरी हा स्वतःच्या पायावर कसा उभा होईल त्याच्याकरिता देखील सरकार प्रयत्नशील आहे, हे त्यांना सांगायचं त्या ठिकाणी होतं. निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे, ती काम आपल्या कायद्याप्रमाणेच त्या ठिकाणी करत असते. परंतु जेव्हा जेव्हा आपण बघितलं की त्या ठिकाणी उबाठा असो किंवा काँग्रेस असो, ज्यावेळेस त्यांना यश मिळतं तेव्हा ते कुठलाही आरोप त्या ठिकाणी ई व्ही एम मशीनवरती किंवा आयोगावरती करत नाही. परंतु जेव्हा जेव्हा मॅन्डेट त्यांच्या विरुद्ध जातं तर मग स्वतःचा फेस लपविण्याकरिता त्या त्या ठिकाणी अनेक वेळेस कधी ई व्ही एम मशीनवर किंवा कधी निवडणूक आयोगावर त्या ठिकाणी ब्लेम करत असतात. परंतु आपला देश हा लोकशाहीचा देश आहे, ह्या ठिकाणी लोकशाहीप्रमाणे काम चालते, कायद्याच्या अनुसरून काम चालते, या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी कायद्याच्या बाहेर जाऊन काम करत नाही. धन्यवाद.